अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यात रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. अनेक रस्त्यांवर जागोजागी खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. याच्या विरोधात प्रहार संघटनेनं आंदोलन केलं. पंधरा दिवसांच्या आत रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यात न आल्यास आंदोलनकर्त्यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे.
या प्रशासनाचा करायचा काय? गेल्या चार वर्षापासून हा अंजनसिंगी ते मंगरूळ रस्ता खूप मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे. आम्ही वारंवार या प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा या प्रशासनाने त्याची फक्त डागडुगी करूनच दखल घेतली. आज जर आपण इथे पाहिलं तर पिंपळखुटा येथे पहिल्या वर्गापासून तर B S C agriculture college, B A सगळ्या प्रकारचं शिक्षण आहे. इथे शिक्षण घेण्यासाठी आजूबाजूच्या खेड्यातील सर्व विद्यार्थी येतात. त्याचबरोबर इथे संत शंकर महाराजांचं खूप मोठं संस्थान आहे. त्या संस्थानामध्ये सुद्धा बऱ्याचशा दूरदूर ठिकाणचे भाविक येतात. ते भाविक जेव्हा या रोडनी जातात तेव्हा त्यांची जे मानसिकता असते की इथे एवढं मोठं संस्थान आहे आणि स्थानिक प्रतिनिधी हे झोपलेले आहे की या रोडचा गेल्या चार वर्षापासून हे कायापालट नाही करू शकले. आज जर विचार केला तर लोकसभा निवडणुकीच्या वेळेस एकही असा स्थानिक प्रतिनिधी नाही की या रोडनी गेलेला नसेल. आज आम्ही जेव्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला तर तेव्हा त्यांनी फक्त या रोडची डागडुगी करण्याचंच ठरवलं. त्यामुळे आम्ही आपल्या मार्फत या प्रशासनाला आणि या स्थानिक प्रतिनिधीला सांगतो की जर आपण येत्या पंधरा दिवसात जर या रोडचं काम लावलं नाही तर आम्ही आंदोलन करू, असा या सरकारला व या प्रशासनाला एक चेतावणी देतो आणि या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध.
प्रहार जनशक्ती पक्षाचा.
विजय असो. प्रहार जनशक्ती पक्षाचा.
या प्रशासनाचं करायचं काय?
या या क्षेत्रातील विधानसभेच्या आमदाराचा येणारा काळ तुम्हाला पाळून टाकू,
निषेध असो, निषेध असो. पाळून टाकू, पाळून टाकू.
येणारा काळ तुम्हाला पाळून टाकू,
पाळून टाकू, पाळून टाकू.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा, पूर्ण करा.